तरी zee 24 Taasवर थेट या आंदोलकांची दृश्य आहेत नवी मुंबईतली. काही क्षणांपूर्वी आपण आझाद मैदानातली दृश्य बघत होतो. आझाद मैदानात सुद्धा हे आंदोलक पोहोचलेले आहेत, तर काही आंदोलक मनोज जरांगे यांच्यासोबत वाशीत थांबलेले आहेत. तर उच्च न्यायालयानं आम्हाला काही निर्देश दिले आहेत. कुणालाही आंदोलन करण्याचे अधिकार आहे, मात्र ते शांततेत झालं पाहिजे, नियमानं झालं पाहिजे असं उच्च न्यायालयानं सांगितलंय. त्याचं आम्ही तंतोतंत पालन करू अशी प्रतिक्रिया फडणवीसांनी दिली. मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वात आरक्षणासंदर्भातील प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करू असं आश्वासनही फडणवीसांनी दिले.
माननीय उच्च न्यायालयाने आम्हाला काही निर्देश दिलेले आहेत. कोणालाही आंदोलन करण्याचे पूर्ण अधिकार आहेत, पण ते शांततेने झालं पाहिजे, ते नियमाने झालं पाहिजे, अशा प्रकारे माननीय उच्च न्यायालयाने सांगितलंय. त्याचं आम्ही तंतोतंत पालन करू. त्याचसोबत
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
जे प्रश्न आहेत ते प्रश्न कसे सोडवता येतील याकरता माननीय मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वात आमचे प्रयत्न चालू आहेत.
तर आझाद मैदानात मराठा बांधव एकवटलेत. याच आझाद मैदानात आज गुलाल उधळला जाईल. आम्हाला कुणाच्याही विरोधात आंदोलन करण्याची गरज पडणार नाही असे संकेत वीरेंद्र पवार यांनी दिलेले आहेत. वीरेंद्र पवार हे मराठा समन्वयक आहेत. त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी यांनी.
इथे स्थानिक सर्व समन्वय करणारे जे आहेत ते आपल्याबरोबर आहेत. एका बाजूला काल सांगितलं गेलं होतं की पोलिसांनी इथे की येऊ नये, तरी सुद्धा आज अनेक जण इथे आलेले आहेत. पुढे काय भूमिका आहे? स्टेज बांधण्याचं काम सुरू आहे, इथे सगळं आहे. सायंकाळी आता थोडा वेळ तिथे बैठक देखील सुरू आहे. बैठकीमध्ये जर तोडगा निघाला तर काय होईल आणि जर तोडगा नाही निघाला तर काय होईल? इथे तयारी कशा स्वरूपात सुरू आहे?
कालची परिस्थिती वेगळी होती. काल संघर्षाचा दिवस आमचा होता याच मैदानावरती, परंतु ज्या पद्धतीने आमच्या वकिलाने, आमच्या सहकार्याने बाजू लढवली आणि ज्या पद्धतीने आम्हाला नोटिसा बजावल्या आल्या होत्या की तुम्हाला मैदान खाली करावं लागेल, पण जे माझे शिलेदार इथे बसलेले होते त्या लोकांनी तटबंदी अशा प्रकारे केली की कुठलं शे हे खाली करणं तर दूरच राहिलं, पण हजारो मराठा समाज आतमध्ये आला आणि कालचा जो संघर्षाचा दिवस होता तो संपला. आजचा दिवस हा वेगळा आहे. आज मनोजदादा तिकडे सरकारच्या प्रतिनिधी आहेत, त्यांच्याशी त्यांच्या वार्तालाप चालू आहे. आम्ही इथे आहोत, आम्ही इथे मैदान जे सजवतोय ते गुलाल उधळण्यासाठी आम्ही मैदान सजवतोय. कारण एक चळवळ जी सामान्य लोकांनी सामान्य लोकांसाठी केलेली चळवळ, एक सामान्य माणसाला नेता बनवलेली ही चळवळ, एक सामान्य माणसाकडनं केलेली अपेक्षा आणि त्याला सर्व पूर्तता पडणारा आमचा मनोजदादा आज ज्या पद्धतीने समाजासाठी लढतोय, जीवाची बाजी देऊन लढतोय, रात्र रात्र प्रवास करून लाखोंच्या संख्येने लोक त्याच्यासाठी रस्त्यावरती उभी आहेत, वाट बघतात, दिवस रात्र वाट बघतात आणि अशा नेतृत्वामध्ये आज मराठा समाज इथे आलेला आहे.